सतीश वाघ हत्येप्रकरणी पुणे पोलिसांची मोठी कारवाई आहे. भाजप आमदारांच्या मामाचं अपहरण करणारे आता पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेत. पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे अशा दोन संशयितांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काल पहाटे म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या घराजवळूनच त्यांचं अपहरण झालं होतं आणि संध्याकाळच्या सुमारास सिंघवणे घाट येथे ते मृत अवस्थेत आढळून आले. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न उपस्थित झाला होता तो म्हणजे ही हत्या किंवा हे अपहरण नेमके काय कारणामुळे झालंय. अद्याप हत्येचं कारण अस्पष्ट असलं तरी आता दोन संशयितांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या आरोपींना हडपसर पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं असून त्यांची सध्या चौकशी सुरू असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळतेय. काल सकाळी ही घटना घडल्यानंतर जवळपास पोलिसांची दहा पथकं जी आहेत ती तैनात करण्यात आली होती आणि त्यानंतर आज देखील सकाळी पुणे पोलिसांची दहा पथकं, त्यासोबतच पुणे क्राईम ब्रांचची सहा पथक अशी एकूण सोळा पथकं जी आहेत ती या संपूर्ण तपासासाठी रवाना करण्यात आली होती. अशा प्रकारची पथकं तैनात करण्यात आली होती आणि त्यानंतर आता दोन संशयितांना जर आपण पाहिलं तर ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकूणच अद्यापही कारण जे आहे ते अस्पष्ट आहे. अगदी चौकशी झाल्यानंतर कारण जे आहे ते समोर येईल. मात्र सध्या दोन आरोपींना ताब्यात घेतलं असल्याचं पाहायला मिळतं. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.